नमस्ते सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर आज एकादशी आहे, सर्वांना एकादशीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आज आहे ना दीदीला टिफिन द्यायचा आहे. सकाळी लवकर जाणार आहे ती, सकाळी 6ला, 6च्या बसने जाणार आहे ना, त्यामुळे तिला टिफिन पण द्यायचं आहे. त्यासाठी मी आज आहे ना वेफर्सन ते तळून घेतले. अगोदर ती खिचडी न्यायला नाही बोलली ना, त्यामुळं वेफर्सन ते तळले. त्यानंतर आहे ना बटाट्याची म्हणजे खिचडीच देते, तर चटणीसारखी ना उपवासाला जे चालतंय ना बटाट्याची चटणी ते बनवून देते. त्यासाठी हिरव्या मिरच्या आणि बटाटे परतून घेतले तर मिठामध्ये आणि तेलामध्ये, आणि त्यानंतर आहे त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर ती पण एकादशी करते ना, कारण मोठी एकादशी ही सगळ्यांनाच असते घरामध्ये. आणि तिला पण सकाळी लवकर 6च्या बसने जायचं होतं, तर म्हटलं चला आत्ता आहे ना तिला खिचडी न देता मग बटाट्याची चटणी आणि वेफर्सन तेच तळून दिले. त्यानंतर एका साईडला चहा पण ठेवला आहे तिला. सकाळी सकाळी चहा घेतला का मग जरासं फ्रेश वाटतं ना, त्यामुळं. आणि आज आहे ना सकाळी तिला जायचं होतं, त्यामुळं लवकरच उठली होती, सकाळी 4 वाजताच उठली होती. तर 4 वाजता उठून आणि सर्व आवरून घेतलं. मी काय अजून आंघोळ केलेली नाही आहे, तसंच तिला डबा करून देते. आता यानंतर आंघोळ करते, चहा ठेवून दिला, आंघोळ झाली. आणि आज एकादशी आहे ना, तर आमचीवाली तुळस आहे ना खराब होऊन गेली होती तुळशी वृंदावनमधली, त्यामुळे ना त्याच्यात दुसरी तुळस लावते मी. पण तुळस आहे ना मी आगल्या दिवशीच उपटून ठेवली होती ही, म्हणजे गारव्याला. आणि तुळशी वृंदावनमधली तुळस आहे ना ती पण आगल्या दिवशीच उपटून ठेवली होती. एकादशीच्या दिवशी तुळस उपटू नये ना, त्यामुळं, कारण आहे ना एकादशीच्या दिवशी तुळस लावत असते ना, तर आमची तुळस खराब होऊन गेली होती. त्यामुळं म्हटलं चला आज एकादशी पण आहे, तर एकादशीची ना तुळस लावून घेऊ. खूप मोठं रोप होतं हे, पण बरोबर लटकलं ते, म्हणजे लावून दिलं आम्ही ते, आणि लटकून जाईल आजी असं म्हणे का, मग त्यामुळं लावून दिलं. आणि तिची सकाळी सकाळी पूजा करून घेतली. आणि दीदीला पण जायचं होतं, आता ती पण तिचं आवरत होती ना, 6:15 वाजले होते आणि 6:30 वाजता बस राहते, त्यामुळे ना मग ती पण घरामध्ये आवरत होती. तर मी तिथं तुळस लावून दिली आणि आता तिची पण तयारी झाली, ती पण निघाली आहे. तर आजी बाबा पण उठले होते, तिला ती चालली होती ना, तर ते पण बोलत होते. तर हे बघा ती पण निघाली आता. तर गावामध्ये जावं लागत असताना बसनी, म्हणजे बस स्टँड गावामध्ये आहे, त्यामुळं गावात जावं लागतं बसायला ना, त्यामुळं. तर हे बघा आमचा बटू पण आलाय तिला <laughs> सोडवायसाठी चालला आहे गाडी मागच. आता ती चालली आहे. त्यानंतर लगेच देवपूजासाठी फुलं पण तोडून घेती. तिला आहे ना आहो चालले सोडवायला, तर आता देवपूजा करायची आहे, तर फुलं पण तोडून घेतली आणि देवपूजा पण करून घेती. तर मस्त असे जास्वंदीचे फुलं आलेले होते. तर चला आता देवपूजा पण झाली आहे.
आज एकादशी आहे, तर साबुदाण्याची खिचडी करते आज मस्त एकादशीला. दीदी पण गेली आता, घर खाली खाली झाले, करमत नाही आम्हाला. विराज मोबाईल बघतोय, त्याला पण करमाना. आणि मी इथं खिचडी गरम करते. तर आज आहे ना मकाला खात घालायला जायचं आहे, त्याच्यामुळे चाललंय पटपट आवरायचं काम.
मिरच्या कापून घेतल्या, तळून घेते अगोदर। आणि हे शेंगदाणे ना बारीक करून घेते आता मिक्सरमधून।
तर बघा आता आहे ना शेंगदाणे पण बारीक करून घेतले आणि इकडं खिचडी पण गरम झाली आहे। तर खिचडी ना परतून झाली माझी, बघ एकदम मोकळी भरभरीत झाली, छान अशी खिचडी घेतली गरम करून। बघा या अशा पद्धतीने ना खिचडी गरम करून घेतली। मिरच्या पण तळून घेतल्या मी आता, तर फराळ करून घेऊ।
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना। तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा। तर आज आम्हाला मळ्यात जायचं आहे खात टाकायला, तर नवीन पद्धतीने आम्ही कशी खात टाकतोय तेही या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे। पण त्या अगोदर आज आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा। तर आज आहे ना 4 वाजता उठली, त्यामुळे सगळे कामं लवकर आवरले। दीदी पण गेली आहे, तर ती आज आहे ना सकाळी 6च्या बसनीच गेली। दीदी गेली तर घर एकदम रिकामा रिकामा झालं आहे, घरात करमना असं झालं आहे। आणि आज आम्हाला पण जायचं आहे खात टाकायला मकाला। तर चला घरातली सर्व कामे आवरली आहे, तर आता खात टाकायला जायचं आहे। तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आम्ही कशा पद्धतीने खात टाकतो ते। आणि सकाळी तुमच्याशी काही बोलणंच झालं नाही, त्यामुळं मग म्हटलं चला आता आहे ना तुमच्याशी थोडंसं बोलू। तर आमच्याकडे ना पाऊस काहीच नाही आहे, 4-5 दिवसापासून संकष्टी चतुर्थी दिवशी ना पाऊस आला होता, त्याच्यानंतर आहे ना आमच्याकडे पाऊसच नाही। 8 दिवस झाले, उद्या 8 दिवस होती। आणि त्यामुळे ना खात टाकायचं काम आहे ना थोडंसं लांबणीवर गेलं, पाऊस नव्हता त्यामुळं। पण आता जसं वातावरण होतं आहे ना, त्यामुळं म्हटलं चला आता खात टाकून घेऊ, म्हणजे ती पण लागून जाईल मकाला। आणि पाणी पण भरायचं काम चालू आहे ना, त्यामुळं खाद लागून जाईल, म्हणून आज आहे ना मकाला खात टाकायची आहे। तर चला आज आहे ना आम्ही मळ्यात चाललो आहे खात टाकायला। काल रोप टाकलं काल आणि मकाला पाणी पण लावून दिलं। तर चला, तर हे बघा आम्ही वावरात आलोय आता खात टाकायला। तर ह्या मकाला आहे ना खात टाकायची, आमची मका आहे ना थोडी मागच होती ना, त्यामुळं खात टाकायला ना थोडं उशीरच झाला। आणि आज आहे ना पावसाचं वातावरण पण दिसतंय बघा, आभट वगैरे आलेलं आहे आज। तर म्हटलं चला आज खात टाकून घेऊ। तर विराजन ते ना आलेले आहे बघा, ट्रॅक्टरवरती ना खाद आणली त्यांनी। तर चला आता काय जुगाड करता येते बघू आपण। तर हे बघा विराजन त्यांचं जुगाड, खाली टोकाला कापलं ना आणि वरती बी ज्या आपल्या बियाच्या पिशव्या आहे ना त्याच पिशव्याला आहे ना असं कापून घेत आहे, म्हणजे खात टाकायला सोपं जाईल।
2 4 2 6 बरोबर.
काय?
3 पिशव्यामध्ये, या 3 बुचक्यामध्ये अर्धी बॅग मका झाली पाहिजे बरं का.
ए दादा थांब ना, दाखव ना ती कशी केली ती दाखव ना।
ते कोण?
पाडली.
हे बघा असं छिद्र करून.
तर बघा अशा पद्धतीने ना छिद्र पाडून घ्यायचं खाली बी पिशवीला. तर यातून आहे ना खात अशी मस्त पडते ना. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने खात पडते ती.
दोन्ही तासाच्या मध्ये टाकायचं ना गोकुळ.
हा दोन्ही तासाच्या मध्ये
का रे वल्ली राहिली का?
खाद ओली झाली, खाद विऱ्या आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मग
बिर्या नाही का? ते कोणती पावडर मध्ये सांगितलं माऊलीने पण मला माहिती.
त्या छोटे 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 पॅकेट नाही ते.
हां, ते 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 पाणी सोडेल जास्त, त्याच्यामुळे ते म्हणजे थोडं थोडं कालवा टाकून
आपण नाही का कांद्याला टाकली होती त्यावेळेस अशीच झाली होती.
हा, तोच प्रकार आहे म्हणजे.
हा अशीच पडल ती.
जमल ना मग?
मग
ए, तिकडे जाईल खाली.
जमल का?
हंगा असं बाई.
तर बघा आमचा देशी जुगाड. तर पिशव्यांना छिद्र पाडलंय आणि मका टाकायचं काम चालू झालंय. तर दोन्ही तासांच्या ना मधोमध आम्ही मका टाकीत चाललोय. हे बघा अशा पद्धतीनं, म्हणजे दोन्हीकडून आपण जाईल, जसं आपण रांगोळी काढतो ना त्या प्रकारे खात टाकतोय. म्हणजे जास्त आहे ना जड जाणार नाही, बादल्यांनी ना खूप हात दुखतो. नाहीतर आमच्याकडे ना काही ठिकाणी बादल्यांनी पण खात टाकतात. खात बादलीमध्ये घ्यायची आणि असं वाकून वाकून टाकायचं. तर इकडं वाकायची काहीच गरज नाही आहे, उभ्याने पण आपण खात टाकू शकतो. म्हणजे आपण पिशवी घेतली का हातामध्ये आणि सरळ चालायचं, तर मग अशी खात पडते. तर हे बघा पूर्ण कडापर्यंत गेले पण हे खात टाकीत टाकीत. तर आता विराज पण चालला आहे त्यांच्या मागे. तर अशा पद्धतीने ना आता आम्ही एवढ्या मकाला आहे ना खात टाकून घेतो आणि नंतर तुमच्याशी बोलते. आता हे बघा अशा पद्धतीने आहे ना खात पडली ती खाली, म्हणजे मुरमाटी वावर आहे ना त्यामुळे एवढं दिसत नाही तुम्हाला व्यवस्थित. तर पुढे गेल्यानंतर मी दाखवतेच तुम्हाला.
तर बघा
तर बघा 2 तासाचं काम आहे ना एका तासामध्ये होऊन गेलं. आम्ही 1 एकराला खाद आहे ना आमची टाकून झाली. हे एवढी खाद 1 एकर वावर आहे ना, तर याला खाद आहे ना आम्ही म्हणजे 11:30 वाजता खाद टाकायला लागलो. तर आता आहे ना 12:30 वाजले. 1 तासामध्ये आम्ही एवढे याला खाद टाकून दिली तिघांनीच. तर खूप कमी वेळेमध्ये खूप जास्त काम झालं आहे असं आम्हाला वाटतंय ह्या पिशवीनी. तर आम्ही ना पहिले बादलीमध्ये खाद घेऊन आणि टाकायचो ना, त्याला बराच उशीर लागायचा. एका दिवसामध्ये ना एवढं जास्त वावर होतच नव्हतं टाकून. तर आज आम्ही ना भरपूर असं वावर टाकले खादीचं. तर अशा पद्धतीने ना देशी जुगाडचं काम पटकन होतं. तर आता काय माहिती का, दुसऱ्या मळ्यामध्ये जायचं आहे टाकायला, म्हणजे शेजारीच आहे, त्या वावराच्या शेजारीच दुसरा वावर आहे, त्या वावरामध्ये टाकायची आहे. पण तिथं आहे ना मका एवढी वाढलेली नाही, थोडी कमी कमीच आहे. मी सकाळी जाताना तुम्हाला दाखवलं ना, तर ह्या वावरामध्ये बघा, तर हे वावरामध्ये ना आता आम्हाला खाट टाकायची आहे. हे जास्त मोठं वावर आहे, तर दिवसभर जाईल एखाद्या वेळेस आम्हाला. तर दुपारनंतर आम्ही ना जेवणं केले,
एक वाजल्यानंतर जेवण केलं, खात कालून ठेवली आणि जेवण केलं. 2-3 प्रकारची खाद एकत्र करायची होती ना, त्यामुळं ती मिक्स करून ठेवली अगोदर, गोण्या भरून ठेवल्या घरी आणि त्यानंतर जेवण केले आणि मग ह्या मळ्यामध्ये आलो खात टाकायला। तर इथं पण आहे ना आम्ही त्याच पिशवीने खात टाकतोय आणि इथं कसं मका छोटी आहे ना, त्यामुळं तुम्हाला इथं दिसतंय आम्ही कशा पद्धतीने टाकतोय ते। आणि तिकडं मका मोठी होती ना, त्यामुळं एवढं दिसत नव्हतं कशी टाकतोय ते। आणि काहीच गरज नाही, हे बघा तुम्हाला दिसतंय ना आम्ही अशी म्हणजे उभ्यानी चालता चालताच खात टाकून देतोय। खूप छान पडते, काही पानावर वगैरे काही पडत नाही, फक्त पानावर पडायच्या वेळेस आहे ना हात व्यवस्थित करायचा मधोमध, त्यामुळे आहे ना मग पानावर पडत नाही आणि मध्ये मध्येच खात पडत चालते। तर ही खूप खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आम्हाला वाटली देशी जुगाडची। तर अशा पद्धतीने ना आम्ही हे पण वावर पूर्ण करत आणलं आहे, थोडंसंच राहिलं आहे आता, हे थोडं झाल्यानंतर आमचं पण वावर आहे ना हे पूर्ण होऊन जाईल। तर अशा पद्धतीने ना तुम्हाला जर मकाला खात टाकायची असली ना तुम्ही नक्की अशा पद्धतीने टाकून बघा। आणि जिथं पिशवी संपली ना तर तिथून परत रिटर्न यायचं आणि खात घेऊन परत ती म्हणजे त्या सरीपासूनच पुढं टाकीत चालायचं। तर बघा किती पटपट होती ना टाकायची। तर अशाच पद्धतीने ना आता आम्ही सगळ्या मळ्यामध्ये ना खात टाकणार आहे। उद्या पण आम्हाला खादच टाकायचं काम आहे। तर चला,
तर बघा आता आमची ना खाट टाकून झाली आहे. तर पाण्याच्या पाठीमागचं ते वावरात झाली. आता हे राहिलं आहे थोडंसं टाकायचं राहिलं आहे, उद्याचे दिवस जाणार आहे आम्हाला खाट टाकायला. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर बघा शेवटचंच टाकताय विराजन, ते बघा गेले कडाला. तर झाली, आता आम्ही चाललो घरी. आता आहे ना 6 वाजले, ऊन पण खूप चमकतंय, लय जास्तच कडक ऊन होता आज, ऊन आताच दिली आता आम्ही खाट टाकून. तर चला आता घरी गेल्यानंतर बोलू तुमच्याशी.
तर बघा इथं आहे ना भगरीचं भात केलं आहे मी आणि बट्ट केलं आहे त्याबरोबर, म्हणजे शेंगदाण्याचं झिरकं. तर असं केलं आहे आज उपवासाला संध्याकाळच्या. तर आज आहे ना दिवसभर आम्ही खाट टाकली मकाला, खूप थकलो आहे आता. तर काही शूट घेतलं नाही मी अगोदरचं, तर डायरेक्टली भगरीचं भात आणि बट्ट केलं आहे. आता आम्ही चाललो आहे फराळा करायला, तर तुम्ही या सर्व. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत बाय.